सत्यवेध फाउंडेशनतर्फे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण व संकेतस्थळाचं अनावरण करण्यात आलं. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या सत्यवेध फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील आदर्श व्यक्तींचा गौरव जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते जिल्हा परिषदेचे सीईओ रविकांत अडसूळ यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी रत्नागिरी आकाशवाणीचे श्रीनिवास जरंडीकर होते. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर रेश्मा पवार वैद्यकीय सेवा, सुभाष जोशी बँकिंग सेवा, विलास कोळेकर कृषीभूषण, प्रतीक भिडे सामाजिक सेवा यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. माहिती तंत्रज्ञानाच्या युगात संकेतस्थळाच्या माध्यमाद्वारे सत्यवेध माध्यम समूहानं घेतलेल्या विविध विषयावरील वेध नक्कीच जगभरातील रसिक वाचकांसाठी पारदर्शी ठरेल असा विश्वास जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी व्यक्त केला. ते सत्यवेध फाउंडेशन आयोजित सत्यवेध संकेतस्थळ सत्यवेध डॉट कॉम या व वर्धापन अंक प्रकाशनाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाप्रसंगी संपादक राहुल कुलकर्णी यांनी सत्यवेध समूह नवनवीन बदल आत्मसात करून भावी काळात अधिकाधिक दर्जेदार साहित्य निर्मितीसाठी प्रयत्नशील राहील असं मत व्यक्त केलं. संकेतस्थळाची निर्मिती टेक वेब्स सर्व्हिसेस सांगलीचे अमोल वंडे यांनी केली असून त्याद्वारे आता लोकप्रिय सत्यवेध मासिक जगभरातील वाचकांना ऑनलाईन वाचता येणार असून विचारांची देवाणघेवाण अधिक गतिमान होणार आहे. या कार्यक्रमाला तत्कालीन सांगली जिल्हा पोलीस प्रमुख रवींद्र शिसवे यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे शुभेच्छा व्यक्त केल्या. स्वागत व प्रास्ताविक राहुल कुलकर्णी यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय अर्चना मुळे यांनी करून दिला. यावेळी यांच्यासह विनायक जगताप, समीर कुलकर्णी यांच्यासह सत्यवेध फाउंडेशनचे सर्व सदस्य, हितचिंतक व अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन दयासागर बन्ने व सौ मनीषा पाटील यांनी केलं, तर रवीश साळोखे यांनी आभार मानले.